एवढी ज्या माणसाची संपत्ती होती, परंतु संपूर्ण गावागावाला स्वच्छतेची श्रीमंती बहाल करणारे संत गाडगे बाबा, करुणी ग्रामसफाई नाली मोरी ठाई ठाई या अभंगाच्या माध्यमातून ग्रामगीता रचना करणारे संत तुकडोजी महाराज आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी एकत्र आलो, हा छोटेखानी या ठिकाणी आपण उत्सव साजरा केला. सुंदर शिक्षणाचं महत्व ज्या काव्यपंक्तीतून केले असे सूर्य महात्मा फुले, आरक्षणाचे जनक, चातुर्वर्ण्य व्यवस्थेचा चेंदामेंदा करून बहुजनांना या ठिकाणी शिक्षणामध्ये आरक्षण देण्याचं सर्वप्रथम या ठिकाणी कार्य केलं असे कोल्हापूर निवासी राजर्षी शाहू महाराज, ज्यांच्या संविधानामुळे आपण या ठिकाणी एकत्र आलो, ज्यांच्या संविधानामुळे या ठिकाणी आपण एका छताखाली बसलो, ज्यांच्या संविधानामुळे आपण या ठिकाणी एकत्र येऊन शिक्षण घेतो. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जी गर्जना केली होती की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे बोधिसम्राट बोधिसत्व साहित्य बोधिसत्वात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुढे चालवण्याचं काम ज्यांनी दीड दिवस शाळा शिकली परंतु साहित्यिकाचे साहित्य सम्राट झाले ते असे अण्णाभाऊ साठे, या सर्व महापुरुषांना प्रथमतः या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज महात्मा फुले, त्याचबरोबर दोन दिवसावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा जयंती, या महामानवांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना प्रथमतः या ठिकाणी भरभरून शुभेच्छा देतो. आज आज बघितलं परभणीच्या शहरामध्ये जर आपण बघितलं ना तर परभणी शहरामध्ये बघा काही काही गोष्टी कळतात.
ते रूम नाही लागेल समजत येते. त्याच्यामुळे लॅपटॉप ठेवले ऑफिसमध्ये घेऊन
आता बरेच कार्यक्रम झालेले, तर शिवजयंती निमित्त यावेळेस बरेच जण बऱ्याच ठिकाणी व्याख्यानाला गेलो.
लॅपटॉप नाही तर
भीम जयंतीला सुद्धा गेल्या वर्षी बरेच गावं केले, पूर्णा असेल, इथं बाजूचा कमलापूर असेल, हिंगोली जिल्ह्यातले काही गाव असतील, बऱ्याच ठिकाणी जयंती बघितले, बऱ्याच ठिकाणच्या जयंतीचे कार्यक्रम सुद्धा आपण साजरे केले.
हां,
परंतु गोष्ट लक्षात येईल, दोन दिवसा म्हणजे दोन वर्ष झाले जयंतीचे कार्यक्रम जास्त वाढले. या दोन वर्षाच्या काळामध्ये बघितलं एक गोष्ट मात्र सातत्याने लक्षात आली, आज बी लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही निगेटिव्ह विचार असल्यासारखे. कारण बऱ्याच गावामध्ये गेलं ना तर बऱ्याच गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते, परंतु जयंती ही विशिष्ट गलीपुरती असते बरं कसं, विशिष्ट गलीपुरतं, पूर्ण गावामध्ये तसं रौनक नसते. कारण अजून लोक सुद्धा माहितीये का काय करतात, इथं मोठ्या प्रमाणामध्ये समाजात समाजामध्ये भेदभाव तर करतातच, परंतु समाज सुधारकांना महापुरुषांना सुद्धा आपापल्या जातीपुरतं वाटून घेतलेले सर वस्तुस्थिती आहे. आता जयंतीमध्ये भाषण करणं म्हणजे महापुरुषांचे विचार करायला सांगतात, पण वस्तुस्थितीवर कोणी बोलायलाच तयार नसतं. आज आपला विचार केला तर वस्तुस्थितीवर कोणीच बोलत नाही. आता वैशिष्ट्य म्हणजे बघा ना, एक दीड महिन्यापूर्वी आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली, पण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची पुन्हा मराठ्यांनी, तेवढ्या पुरतीच राहिली. आज बघा ना, आपल्याकडे महात्मा फुलेंची जयंती साजरी करायची माळ्यांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची बौद्धांनी, पुढे अहिल्यादेवी होळकरांची जयंती येणार एकतीस मेला धनगरांनी साजरी करायची, बरोबर. आदिवासी बांधवांनी केवळ भगवान बिरसा मुंडांची जयंती साजरी करायची. म्हणजे आपण काय केलं, आपल्या महापुरुषांना समाज सुधारकांना आपण आपल्या जाती जातीमध्ये वाटलं. पण वस्तुस्थिती अशी आहे की कोणताही समाज सुधारक विशिष्ट जातीपुरता नसतो, तो पूर्ण समाजासाठी असतो. आणि समाज म्हणजे हा देश, त्या देशासाठी काहीतरी कार्य करणारा माणूस असतो, त्याला आपण समाज सुधारक म्हणतो. मग हे वाटू वाटून घेण्याचं काम कोणी केलं, आपण केलं. पण वैशिष्ट्य म्हणजे आपल्या देशात जेवढे महापुरुष जे काही समाज सुधारक येतं हे काही सर्वसाधारण नाही, असामान्य असं त्यांचं कर्तृत्व आहे.
जागतिक ख्यातीचे, जागतिक दर्जाचे समाज सुधारक आहेत आपल्याकडे. जर आज आपण बघितलं खरं सर, जेवढं साहित्य वाचताना मधल्या काळामध्ये आपल्या मुलांना मी नेहमी सांगितलं वर्गामध्ये की रोज समाज सुधारक एक वाचून येतात, त्याच्यावर आपण प्रश्न विचारायचे. झालं आपलं, आपण समाज सुधारक वाचायला लावले होते. पण समाज सुधारक वाचताना काही गोष्टी वाचताना तुमच्या लक्षात आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जगातल्या शंभर शंभर विद्यापीठांमध्ये त्यांच्यावरती प्रबंध लिहिले जातात. मग ते कुठले विद्यापीठ असो, लंडन सारखं सुद्धा विद्यापीठ असो, आज आपण जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागतिक ख्यातीचे काही समाज सुधारक आहेत. नव्हे समाज सुधारक नाही, अर्थतज्ञ आहेत. अर्थतज्ञ नाही, जलतज्ञ सुद्धा आहेत. म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण जग त्यांना ओळखतं, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. पण केलं काय आपण माहिती आहे का? जागतिक ख्यातीचे असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण राष्ट्रीय स्तरावर आणले, कारण आमच्या देशाची, म्हणून आपण काय केलं, आंतरराष्ट्रीय स्तरावरून त्यांना राष्ट्रीय स्तरावर आणलं. बरं, राष्ट्रीय स्तरावर आणल्यावर पुन्हा काय केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आमच्या महाराष्ट्रातले, म्हणजे आपण राष्ट्रीय स्तरावर पुन्हा राज्य पातळीवर आणलं. बरं, राज्य पातळीवर आणल्यावर बी पुन्हा काय केलं आपण, छत्रपती शिवाजी महाराज आमच्या समाजाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या समाजाचे, म्हणजे राज्य पातळीवरून पुन्हा आपण काय केलं, या महापुरुषांना आपल्या जातीपुरतं सीमित केलं. म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचे, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे समाज सुधारक आपण आपल्या छोट्याशा जातीत बांधले. म्हणजे या महापुरुषांची जी व्यापकता होती आपण ती बाजूला सारली आणि या महापुरुषांना फक्त काय केलं, आपण छोटं करून टाकलं. यांचं कार्य खूप मोठं आहे, पण यांना छोटं करण्याचं काम खरं सांगू का सर, वस्तुस्थिती या देशातल्या लोकांनी आणि इथल्या समाजातल्या लोकांनी केलेली. आता मगाशी एका जागेवर एका जणाचं भाषण मी ऐकलं सर, तिथं माझं भाषण होतं, पण माझ्या अगोदर एक जण बोलत असताना काय म्हणले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित वर्गाला त्या ठिकाणी चांगली दिले, दलित वर्गासाठी हे केलं, दलित वर्गासाठी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे दलितांचे देवदूत, फक्त दलितांचे देवदूत, मोठा प्रश्न पडला मला ते. मी तिथं भाषणामध्ये त्यांना सांगितलं, केवळ दलितांसाठी, अनुसूचित जातींसाठी, एससी प्रवर्गासाठीच का केलं? जर संविधान बघितलं त्या संविधानामध्ये कलम तीनशे चाळीस पहिले ओबीसी साठी सर, मग तीनशे एकेचाळीस अनुसूचित जातीसाठी आणि तीनशे बेचाळीस नंतर एसटी प्रवर्गासाठी सर. मग विचार करा, केवळ दलित समाजापुरतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील तर ओबीसी साठी पहिला कलम दिला असतं का? हिंदू कोड बिल आणला असतं का? खरं तर पाहायला गेलं तर हिंदू कोड बिल मांडल्याच्या नंतर हिंदू कोड बिल त्या ठिकाणी काय झालं, मंजूर झालं नाही. आणि हिंदू कोड बिल मंजूर न झाल्यामुळे नैतिकतेच्या आधारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिमंडळामध्ये राजीनामा दिला. आज आपल्याकडे असा आहे का एखादा नेता नैतिकतेचा आधार म्हणून आपल्याकडे एखादा राजीनामा देतो का मंत्री? नाही. मंत्री पहिली गोष्ट तर राजीनामा म्हणजे अंगावरच काटा येतो, मंत्री पदाचा राजीनामा वाटतो का? नैतिकतेचा आधार म्हणून राजीनामा कोणी देत नाही. एखादं बिल मंजूर झालं नाही झालं काही फरक पडत नाही. पण त्या काळामध्ये म्हणजे समाजासाठी हिरी हिरीने काम करणारे हे समाज सुधारक असतात. याला आपण आपल्या जातीपुरतं काय केलं, बांधून ठेवलं. मग याच्यामध्ये दोष आपला आहे, दोष आपला आहे. संविधान काय वेगळा विशिष्ट समाजापुरतं आहे का? पूर्ण देशाचा कारभार संविधानानुसार चालतो नव्हे, या देशाचा सर्वोच्च कायदा म्हणजे भारताचं संविधान आहे. आपल्या जगण्याच्या श्वासावरती, आपल्या प्रत्येक गोष्टीवरती संविधानाचा अधिकार आहे. म्हणजे जेव्हा आपल्या हक्काची गोष्ट येते तेव्हा आपल्याला संविधान आठवतं. एरवी संविधानात काय हे माहित नाही, संविधान पुन्हा लिहिलं माहित नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात काय कार्य आहेत हे आपल्याला माहित नाही. आता बरेच जण म्हणते सर तुम्हीच राज्यघटना शिकता आणि तुम्ही सांगता राज्यघटना तयार करताना, संविधान बनवताना संविधान सभेमध्ये दोनशे नव्याण्णव लोक होते. मग एवढे लोक असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच आपण घटनेचे शिल्पकार का मानतो?
मग याच्यामध्ये तर पंडित नेहरू होते, सरदार पटेल होते, पट्टाभी सीतारामय्या होते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेचे शिल्पकार का म्हणतात असा बऱ्याच जणांचा प्रश्न सुद्धा असतो. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य पहिले बघा. संविधान सभेमध्ये असताना मसुदा समितीचे अध्यक्ष होते हे आपल्याला एवढंच माहिती आहे, परंतु मसुदा समितीचं कार्य करत असताना अल्पसंख्याकांच्या समित्यांमध्ये होते, मूलभूत अधिकारांच्या समित्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. एवढंच नाही, प्रांतिक घटना समितीमध्ये होते, असंख्य समित्यांचे सदस्य पद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होते आणि मसुदा समितीचं अध्यक्षपद देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होते. म्हणजे पूर्ण संविधानाचा व्याप हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थाने संविधानाचे कोण होतं? शिल्पकार. आणि वैशिष्ट्य बघा सर, योगायोग एप्रिल महिना लागला. या परभणीमध्ये आपण बघितलं सर, एक एप्रिल पासून, आता माझा एवढा पॉईंट पडलेला आहे ना, एक एप्रिल पासून ना वातावरण असं एक चैतन्यमान झालं काय. कारण इथून जर जिंतूर रोडकडे जायचं असेल घुगे सर, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून पुढे जिंतूर रोड पर्यंत जाईपर्यंत पूर्णपणे काय केलं का, निळे पताके वगैरे लावून, बॅनर वगैरे लावून चैतन्यमय वातावरण झालं. कुठला तरी एक उत्सव आलाय, काही कधी सण आला म्हणून असा उत्सव प्रत्येक शहरामध्ये पाहायला भेटतो. पण खेड्याचा जर विचार केला ना तर खेड्यामध्ये विशेषतः गलीतच फक्त जयंती होती, गावात होती का? होती का नाही का? कुठंतरी एक निगेटिव्ह विचार आहेत लोकांच्या मनामध्ये. पण काही का असं ना, तेवढ्या गलीत मात्र सर दिवाळीसारखं नवं चैतन्य असते, हे मात्र वस्तुस्थिती बरं का. मग ह्या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. आज बी आपण काय केलं माहितीये काय, निरोमेंट सारखं करून टाकलंय समाज सुधारकांना. पण या महापुरुषांचे कार्य एवढे मोठे असतात ना, खूपच मोठे कार्य आहेत. वैशिष्ट्य म्हणजे एप्रिल महिना, आज अकरा एप्रिलला महात्मा फुलेंची जयंती, दोन दिवसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चौदा एप्रिलला. म्हणजे गुरु शिष्याची जयंती एका महिन्यात आहे. पुन्हा गुरु शिष्याची का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु कोणाला मानले? महात्मा फुलेंना.
महात्मा
महात्मा फुले गुरु आहेत. महात्मा फुले सुद्धा कोणाचे तरी शिष्य असणार. उस्ताद लहुजी साळवे नावाचं एक पात्र आहे आपल्याकडे, उस्ताद लहुजी साळवे. उस्ताद लहुजी साळवे म्हणजे महात्मा फुलेंचे गुरु. महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु. आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानतात. हे गुरु शिष्याचं नातं आहे. मग या प्रत्येकाने प्रत्येकाकडून घेतलेत. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आपण काय केलं बघा, अण्णाभाऊ साठे चला अलीकडच्या काळामध्ये का पाथरी तालुक्यामध्ये जयंतीला गेलो होतो, मातंग समाजाने फक्त जयंती साजरी केली. कुणाची? अण्णाभाऊ साठेंची, तेवढीच. आणि आपण जर विचार केला, आपल्याकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या टायमाला संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा लढा चालू होता, संयुक्त महाराष्ट्र व्हावा अशी सर्वांची इच्छा होती, मुंबई सहित महाराष्ट्र झालाच पाहिजे, अस्तित्वात आला पाहिजे, त्या टायमाला ही मुंबई जेव्हा महाराष्ट्राची झाली त्यामध्ये सर्वात जास्त सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर तो अण्णाभाऊ साठेंचा आहे. शाहिरी गाजली होती. आणि अण्णाभाऊ साठेंनी गुरु मानलेले कुणाले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुणाच्या विचारांचा वारसा पुढे चालविला? महात्मा फुलेंच्या. आणि महात्मा फुलेंनी गुरु कुणाला मानले? उस्ताद लहुजी साळवे. का महात्मा फुले? आताच मॅडमनी सांगितलं की अठराशे अठ्ठेचाळीसच्या सुमारामध्ये पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली. जशी शाळा सुरू झाली मुलींसाठी, तत्कालीन चातुर्वर्ण्य व्यवस्था भयानक होती सर आपल्या देशामध्ये. मग उच्चवर्णीय लोक काय करायचे? डॉक्टर महात्मा फुलेंवरती एक गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करणे, शेण माती दगड धोंडे फेकणे, या सर्व संकटाला सामोरे जात जात का होईना पण मुलींना त्या ठिकाणी शाळा शिकविली.
सोबत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना शिकवलं आणि मुलींची शाळा सुरू केली. पण शाळा शिकल्याच्या नंतर महात्मा फुलेंना जेव्हा शेतामध्ये जावं लागायचं त्या टायमाला रस्त्याने येणारे जाणारे लोक महात्मा फुले, माता सावित्रीबाई फुले यांना गलीच्या भाषेत बोलायचे, वर्तणूक करायची. आता महात्मा फुले महात्मा फुलेंची शेती कुठं? पुण्याच्या गंजपेठेमध्ये. पुण्याच्या गंजपेठेमध्ये महात्मा फुलेंची शेती आणि त्या गंजपेठेमध्ये उस्ताद लहुजी साळवेंचा आखाडा, आखाडा म्हणजे तालीम. मग त्या तालमीमध्ये उस्ताद लहुजी साळवेंचे अनेक त्या ठिकाणी शिष्य. मग अशा वेळी महात्मा फुलेंना जो त्रास व्हायचा त्यावेळी महात्मा फुलेंनी उस्ताद लहुजी साळवेंकडून दांडपट्टा चालवण्याचं शिक्षण असेल, तलवारबाजीचं शिक्षण असेल, भाला फेकण्याचं प्रशिक्षण असेल, कुस्तीचं प्रशिक्षण असेल, ह्या सर्व गोष्टी महात्मा फुलेंनी उस्ताद लहुजी साळवेंकडून शिकल्या आणि तिचाच आपला गुरु मानले. आणि नंतर नंतरच्या काळामध्ये या समाजाकडून होणारी छळवणूक थांबविण्यासाठी उस्ताद लहुजी साळवेंनी महात्मा फुलेंचे अंगरक्षक म्हणून सुद्धा कार्य केले. बघा, बॉडीगार्ड ज्याला म्हणतो उस्ताद लहुजी साळवे. आपण अठराशे सत्तावन्नचा उठाव शिकलो, इतिहासात शिकलो की नाही? आणि अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये आपण काय सांगलो? कानपूर नानासाहेब पेशवे. पण त्या अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये उस्ताद लहुजी साळवेचे अनेक शिष्य कानपूर, लखनौ सारख्या ठिकाणी होते. परंतु झालं काय, तत्कालीन इतिहासकारांनी या मातंग बांधवांची कोणती दखल घेतली नाही. कोणत्याही इतिहासकारांनी मातंगांचा या ठिकाणी इतिहास टाकला का? नाही. अठराशे सत्तावन्नच्या उठावात त्यांचं खूप मोठं योगदान आहे बघा. आणि उस्ताद लहुजी साळवे यांनी महात्मा फुलेंनी प्रत्येक गोष्टीचं शिक्षण दिलं. परिणाम आता जर आपण बघितलं गुरु शिष्याचं असं नातं आहे, मग मला सांगा हे गुरु शिष्य काय फक्त एका जाती धर्मासाठी होते का? महात्मा फुलेंनी काय विशिष्ट समाजातल्या मुलींना शिकवलं का? नाही, सर्व कनिष्ठ जाती धर्मातल्या लोकांना शिकवलं. आणि वैशिष्ट्य बघा, महापुरुषांचे विचार कसे असतात, आपल्यापेक्षा भयानक असतात. अटल बिहारी वाजपेयीचा काळ, दोन हजार दोन ची गोष्ट आपण राज्यघटनेमध्ये शिकणार आहे. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली होती दोन हजार दोन ला अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये. दोन हजार दोन ला शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली आणि आपल्या संविधानामध्ये थोडी सुधारणा केली, घटना दुरुस्ती केली आणि एक नवीन कलम टाकला आपल्या संविधानात, कलम एकवीस ए, शिक्षणाचा अधिकार. आज आपण म्हणतो की नाही, सहा ते चौदा वयोगटातील बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण. कधी हे सक्तीचं शिक्षण कधी आलं? दोन हजार दोन ला शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती. पण ज्या टायमाला अठराशे ब्याऐंशी ला आपल्या देशामध्ये शिक्षणाची प्रगती किती झाली हे पाहण्यासाठी हंटर कमिशन आलं, त्या हंटर कमिशन समोर साक्ष देताना दोन व्यक्ती होत्या. एक होत्या पंडिता रमाबाई आणि होते महात्मा फुले. हंटर कमिशन समोर साक्ष देताना महात्मा फुलेंनी काय सांगितलं? या देशातल्या मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळालं पाहिजे. या देशातल्या मुला मुलींना मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळालं पाहिजे. कुणासमोर मागणी केली? हंटर कमिशन समोर अठराशे ब्याऐंशी ला. आणि दोन हजार दोन ला आपल्याकडे घटना दुरुस्ती झाली. तुम्ही म्हणताल, हे काय नेमकं? आठ वर्षापूर्वी महात्मा फुलेंनी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची मागणी केली होती. नंतर सव्वाशे वर्षांनी आपल्या सरकारनं मोफत आणि सक्तीचं शिक्षण केलं. हे उपकार कोणाचे आहेत माहितीये का? महात्मा फुलेंचे उपकार आहेत का? कालपासून नेहमी सांगत असतो, पेपर वाचा, पेपर वाचा. अफगाणिस्तानमध्ये सरकारनं तिथल्या तालिबानी सरकारने एक धोरण आणलं, मुलींच्या शिक्षणावर बंदी घातली, उच्च शिक्षणावर बंदी घातली. चाळीस लाख मुली शिक्षणापासून वंचित ठेवल्यात, चाळीस लाख. आज आपल्या देशामध्ये शिक्षणाचा तर अधिकारच करून टाकलेला आहे. शिक्षणापासून कोणी वंचितच राहणार नाही. मूलभूत आणि सक्तीचं शिक्षण आहे मुलींसाठी. बघा, अठराशे अठ्ठेचाळीस ला मुलींची पहिली शाळा सुरू झाली. अठराशे चोपन्न ला वूडचा खलिता आला आणि त्या वूडच्या खलित्यात इंग्रजांनी सांगितलं की मुलींना सुद्धा शिक्षणाचं चालना द्यावी अठराशे चोपन्न ला. आणि मुलींची शाळा कधी सुरू झाली? अठराशे अठ्ठेचाळीस ला. म्हणजे जवळजवळ सहा वर्ष अगोदरच महात्मा फुलेंनी काम करून टाकलेलं होतं. विचार बघा, सव्वाशे वर्ष पुढे आपल्यापेक्षा विचार येतात. एकशे पंचवीस पेक्षा जास्त वर्ष झाले हे विचार पुढे. महात्मा फुलेंनंतर हेच काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. बरोबर. केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे संविधानाचे शिल्पकार असतो. आज जर आपण बघितलं जलतज्ञ, अर्थतज्ञ, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची ख्याती. नेहमी आपण सांगतो की नाही, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा कानमंत्र कोणी दिलेला आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कानमंत्र दिला. बघा, म्हणजे एवढे एवढे उपकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. मग त्यांच्याबद्दल बोलताना आपण एवढं सांगू शकतो, अंबर नीला समंदर नीला, अंबर नीला समंदर नीला, नीली तेरी निशानी है, अंबर से ऊंची समंदर से गहरी, बाबासाहेब तुम्हारी कहानी है, बाबासाहेब तुम्हारी कहानी है. प्रत्येक क्षेत्रामध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व. मग हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्याकडे असताना सुद्धा आपण काय केलं, आपण आपल्या जाती बंधनामध्ये टाकलं. आता आलो तेव्हापासून याला माझी जात माहित नाही, मला याची जात माहित नाही, काहीच नाही.
भेटत नाही.
सगळ्या जाती धर्माचे माझ्यासोबत असतात. आणि मी नेहमी वर्गात उदाहरण देतो, या महापुरुषाचं पुस्तक माझ्याकडे, ती कादंबरी माझ्याकडे. मला तरी वाटत नाही माझ्या एवढ्या कादंबऱ्या कोणाकडे असतील इथं बसल्यापैकी. मी दहा वेळेस म्हणलं आपला आला का विपुल, विपुलला दहा वेळेस म्हणलं रूमला येऊन एकदा कादंबऱ्या, मला वाटतं आलता बी वाटतं एकदा का काहीतरी कादंबऱ्याच कादंबऱ्या असं बुध अँड is छंद जोपासला पाहिजे.
अच्छा.
आज काय झालं, सोशल मीडियाचं एवढं युग आलं, सगळ्या गोष्टी आपण मोबाईलवर पाहिलं. पण मला सांगा, मोबाईलवर पाहिल्याने शिक्षण होईल का? काही गोष्टी ठीक भेटतील पण बाकीच्या गोष्टी नाही. त्या काळामध्ये अँड्रॉइड सिस्टीम, मोबाईल वगैरे होते का? तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या या महामानवानी आपल्याकडे वेगवेगळे ग्रंथ लिहिले. कुठलाही ग्रंथ बघा, महात्मा फुलेंच्या काळामध्ये होते का मोबाईल? नाही. शेतकऱ्याचा आसरो असेल, गुलामगिरी असेल, सत्कार असेल, इशारा असेल, ब्राह्मणाचे कसब असेल, सगळ्या कादंबऱ्या पुस्तक लिहिले. मग काय मोबाईलमध्ये थोडासा अभ्यास केला होता. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. पण जास्तीत जास्त आपल्याला काय केलं पाहिजे, अभ्यासाकडे लक्ष देऊ. अहो, पुस्तकांसाठी राजगृह बांधणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठं, आपण कुठं? दर दीड वर्षाला दोन वर्षाला आपण आपला मोबाईल बदलतो का? सिस्टीम बदलली, नवीन व्हर्जन आपल्या मार्केटला आलेलं. त्या काळामध्ये राजगृह जर बघितलं आपण, पुस्तकांसाठी ग्रंथालय उभं केलं, बरोबर. क्षमता बघा, अफाट क्षमता. पुस्तक वाचलं की परत सांगायची गरज नाही पुस्तकामध्ये काय. आपल्याकडे एकच तात्याचा प्रवाह गेला दोन वर्षापासून आपण वाचवलं, वाचवलं की नाही? त्याच्यात बी मोठे प्रॉब्लेम. पुणे करार चोवीस सप्टेंबरचा का सव्वीस सप्टेंबरचा, त्याच्यात बी आपले वादविवाद चालू आहे सध्या. आला का देऊ?
आला आला.
त्याच्यात बी मोठे मोठे प्रॉब्लेम आहे की नाही? विचार करण्याची क्षमता बघा आपल्याकडे. तर साहित्य अभ्यासलं पाहिजे. असं कुणीतरी म्हटलं की पुस्तक वाचलेला मस्तक सुधारतं, सुधारलेला मस्तक कुणाचा हस्तक होत नाही, आणि हस्तक नसलेला मस्तक कुणासमोर नतमस्तक होत नाही. म्हणून पुस्तक वाचलं पाहिजे. म्हणून शाळेच्या भीतीवर आपल्या होतं, वाचाल तर वाचाल, त्याचा कधी अर्थ समजला नाही, काय त्याचा अर्थ तर. म्हणून थोडंसं वाक्य बदलावं लागलं पुन्हा, जो वाचणार तोच टिकणार, नाही तर कुठे बाजार भावात बैलाच्या भावात विकणार. आहे वस्तुस्थिती सध्याची.
हा.
मग आपल्याला लक्षात आलं पाहिजे की बाबा काय आहे, राजकीय पोळी भाजून घेण्याच्या उद्देशानं आपल्याकडे जाती जातीमध्ये भांडण तंडे लावले जातात. वीस वर्षापूर्वीचा काळ, आता आपण सरांपेक्षा ज्युनियर आहेत, मॅडमपेक्षा ज्युनियर आहेत, पण यांच्या काळामध्ये यांचं जे बचपन होतं, लहानपण होतं, आपल्या गावामध्ये कितीतरी असं म्हणजे एक आनंदाचं वातावरण होतं गावामध्ये. जरी भाजी नसेल तर शेजाऱ्याच्या घरून आपण भाजी आणून खाल्लेली घरचे ना आपल्या आई वडिलांनी. मग शेजारचं घर कोण्या जाती धर्माचं कधी बघितलं नाही, पण शेजार आहे ना, शेजार धर्म आहे ना, मग भाजी आणून खाल्ली आपल्या घरचे ना, सोबत पंढरपूरच्या वाऱ्या केल्या, नदीवर धनु यासोबत गेले. पण या अलीकडच्या काळामध्ये राजकीय पोळी भाजून घेण्याच्या उद्देशाने जाती जाती केले आणि जाती जातीत लोक विभागले, तसेच जाती जातीत महापुरुष विभागले. आपल्या कधी लक्षात आलं नाही. जयंती आली की मग महापुरुषाला आपण बोलायला लागतो. मी वर सांगत असतो, म्हणून तर तुमच्याकडून ते पाठ करून घ्यायचा खंडारा बोलवतो आपण महापुरुषांचा. आपल्याकडे प्रॉब्लेमच आहे, जयंती आली की मग आपल्या अंगात समाज सुधारक येतो, बाकी ते तीनशे चौसष्ट दिवस कुणीकडे जातो आपण, तीनशे चौसष्ट दिवसात येतो. आणि आपण एवढे आता नासमज किंवा नाबालक राहिलो नाहीत, आपल्याला समजायला पाहिजे की पुढचा कोणी अँगल पण कशा पद्धतीने बोलायला. तर जाती धर्माचं काहीच नसतं, कुठल्याही जाती धर्माचं काही नसतं. किती लोक आहेत, डॉक्टर एपीजे अब्दुल कलामांचं किती मोठं योगदान आहे देशासाठी. आपण जात धर्म बघून त्याच्याकडे बघतो का? नाही. बघितल्या मनामध्ये एक आदरयुक्त सन्मान वाढतो आपल्या मनामध्ये. आज आपण बघितलं की काल परवा आठ दहा दिवसापासून एक बातमी गाजली हैदराबादमध्ये, सगळ्याचे जंगल तोडती, बरोबर.
हो.
मग ते चिपको आंदोलन नावाचं एक आंदोलन झालं होतं आपल्याकडे, चिपको आंदोलन सुंदरलाल बहुगुणांच्या नेतृत्वाखाली झालं होतं. वृक्षतोड होती केली, बिश्नोई तोड. पण तुम्हाला माहिती आहे का यांना प्रेरणा कोणाकडून आहे? हे भगवान बिरसा मुंडांकडून प्रेरणा आहे. तुम्ही थोडंसं चरित्र वाचत नाही. महाश्वेता देवी नावाची एक ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखिका, त्यांचं चरित्र एकदा बघा, त्यांच्यामध्ये सांगितलं की चिपको आंदोलनाला ही दिशा कोणाकडून मिळालेली? भगवान बिरसा मुंडाकडून मिळाली. आपल्याला माहितच नाही, आपल्याला एवढंच माहिती उलगुलान चळवळ. मग ह्या गोष्टी आपल्याला माहिती व्हायला पाहिजेत. म्हणजे विचार करा, सगळ्या गोष्टी, प्रत्येक गोष्टी ह्याचे चित्रपट वगैरे निघतात का, ह्या सगळ्या गोष्टी महापुरुषांकडून घेतलेल्या आहेत. ज्या ज्या महापुरुषांनी ह्या गोष्टी केल्या का त्यांच्याकडून प्रेरणा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे पात्र आहे आपल्याकडे. अलीकडच्या काळात एक चित्रपट आला होता बघा, ते पुष्पा, पहिला पुष्पा टाकतो. हे चंदनाचे लाकडं टाकल्याच्या नंतर ते नदी नदीनं नदी नदीनं वाहत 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 काय होतात, एका ठिकाणी येतात आणि तिथं पकडतात, बरोबर. हा सीन कुठला माहिती तुम्हाला? ही कल्पना कुठून सुचली असेल? त्या डायरेक्टरने ही कल्पना कुठून आली माहितीये का? पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या चरित्रातून आणलेली आहे. कसं काय? आपल्या पंढरपूरला भक्तांसाठी काय बांधायचं होतं माहितीये का? राजनिवास, ते भक्तनिवास असतं ना, ते बांधायचं होतं. त्याच्यासाठी लाकूड पाहिजे होतं सागवानी, आणि सागवान आणायचं होतं मध्य प्रदेशातून. कारण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं संस्थान म्हणजे इंदोर, होळकरांचं संस्थान इंदोर. तिथून मग ते लाकूड आणायचं. त्या काळात टमटम, ट्रॅक्टर, टिप्पर, हायवा युवा होता का? नाही. मग लाकडं आणायचे कसे? हातीच्या पाठीतून आणत लय वेळ झाला. मग पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी काय केलं? लाकडं तोडले. कशाचे? सागवानाचे. ते लाकडं नर्मदा नावाच्या नदीत टाकले, तापी नदीत टाकले. नर्मदा तापी नद्यांचा उगम कुठे? मध्य प्रदेशात. त्या वाहत वाहत आपल्या महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर येतात. तिथे या नद्या आल्या आणि तिथून काय केलं, हे लाकूड काढलं आपल्या धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये खानदेशातून, आणि तिथून घोड्या हातीवरून आपल्या पंढरपूरला आणलं. ही गोष्ट जेव्हा डायरेक्टरला कळाली तेव्हा तो सीन कुठे आणला? पुष्पा चित्रपटात आला. प्रत्येक बाबतीत या गोष्टी आहेत, लक्षात घ्या.
जय भीम नावाचा अलीकडे चित्रपट आला होता, त्याच्यामध्ये कलम बत्तीसचा कसा उपयोग झालाय आपण आपल्या नंतर कळलं कलम बत्तीस किती पॉवरफुल आहे. दहा वेळेस सांगितलं वर्गात कलम बत्तीस म्हणजे अमर कलम आहे. मी तर म्हणतो त्याला कलम बत्तीस अमर नाही का, कारण कोणतीही घटना दुरुस्ती करून त्या कलमाला आपल्याला रद्द करता येत नाही, वगळता येत नाही. ज्या दिवशी कलम बत्तीस आपल्या संविधानातून जाईल त्या दिवशी आपल्या संविधानाला कलम काही वेळी किंमत झिरो होईल, कोणतीच किंमत राहणार नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कुठून सुधारायला लागल्या चित्रपटवाल्यांना, साहित्यिक. म्हणून साहित्यिक महापुरुष समाज सुधारक आपण वाचले पाहिजे. वाचतो का आपण?
तर कलम बत्तीस सांगा ना थोडक्यात थोडक्यात कलम बत्तीस.
हा हा कलम बत्तीस. आता कलम बत्तीस काय? घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार आहे. जेव्हा जेव्हा आपल्या अधिकारांवर बंधनं येतात, जेव्हा जेव्हा आपल्या अधिकारांवर बंधनं येतात तेव्हा आपल्याकडे सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन डायरेक्टली त्या ठिकाणी काय करतात, रिट्स काढता येतो. सर्वोच्च न्यायालय पाच प्रकारचे आदेश देतो. जसं समजा आता बेकायदा समजा पोलीस आले, मला उचलून नेलं विनाकारण, काही काम नाही, काय नाही, काय नाही, कुठलं म्हणजे बंधन नाही, काय नाही, काय नाही, कुठला गुन्हा नाही, काय नाही, अटक केली, ठीक आहे. परंतु अटक झाल्याच्या नंतर आपल्याकडे नियम काय सांगितला, चोवीस तासाच्या जवळच्या न्यायालयात हजर करणं. कारण पोलिसांचं काम, पोलीस हे कायद्याचे कोणाचं रक्षक आहेत, पण ते न्याय निवाडा नाहीत ना. न्याय निवाडा करण्यासाठी आपल्याकडे स्वतंत्र न्याय व्यवस्था आहे. मग अटक केल्याच्या नंतर चोवीस तासाच्या जवळच्या न्यायालयात हा देश आहे, परमादेश आहे, हे हा देश आहे, परमादेश आहे, हे सगळे वेगवेगळ्या अँगलचे आपल्याला अधिकारी त्याच्यामध्ये. मग ह्या गोष्टी आपल्याला कधी कळाल्या? पिक्चर पाहिल्यावर. त्याच्या अगोदरपासून संविधानात होतं की नाही बघितलं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात यायला पाहिजे. फक्त झाले काय, आज फंड आहे, जयंती आली म्हणजे एका दिवसाचा उत्सव आहे, तो सुट्टी आपण आणत किमान जयंतीच्या निमित्ताने तरी एखादं पुस्तक आपण वाचायला पाहिजे, तसंही करत नाही. मग पट्टी जमा करणे, झाला मोठा डॉल्बी डीजे यांनी आदल्याच दिवशी काय म्हणतात तर कॅरेट घेऊन ठेवणे, कारण उद्या ड्राय डे असतो, बंद करणे, भेटत नाही ना. दिवसभर बरोबर बरोबर कामं करायची, मग संध्याकाळी रॅली घ्यायच्या टायमाला पाचची मूग डाळ दोन गिलास, सुरू जयंती, भयानक जयंती. मस्जिद आली की भयानक नाचायचं, एखादं मंदिर आलं की नाचायचं, चौक आला की धिंगाणा करायचा, सगळा अजेंडा आहे आपल्याकडं. म्हणजे महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्याची गरज नाही, महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्याची गरज आहे का नाही? महापुरुषांना घ्यायचं तर डोक्यात घेऊ शकतो आपण, पण डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घेतलं तर अजून आपल्या समाजामध्ये, आणि लक्षात घ्या आपलीच पिढी आहे, नाही सुधारला तर देशाचा वाटोळ होणार आहे. असं ते पहिलं आताच कोणतं राहिले, स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष उलटले, प्रगती का नाही? याला जबाबदार जेवढे राजकीय नेते त्याच्यापेक्षा काही पटीनं आपण सुद्धा त्याला काय पाहिजे का जबाबदार आहे. कारण आपल्या घटनेनं आपल्याला अधिकार दिला ना आपलं सरकार निवडण्याचा. पण आपण सरकार निवडताना काय करतो, पाच वर्षासाठी आहेच किती, पाच वर्षासाठी आपल्या जातीचा, आपल्या पातीचा, आपल्या जवळचा माणूस म्हणून आपण निवडतो. विकासाचे तिकडे वाटोळ झालं, विकासाच्या नावाखाली आपण केलं का तसं नाही, आपल्या जवळचा आपले कामं करतो. नेता हा सगळ्याचीच कामं करतो.
मग आपल्यालाच आपलं सरकार निवडण्याचा अधिकार असताना आपण ते करतोय का? म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, मतदानाचा अधिकार आहे आपल्याला. कलम तीनशे सव्वीस मध्ये सांगितले प्रत्यक्ष प्रौढ मतदार पद्धत. महिलांना सुद्धा ह्या तर मतदानालाच कधी गेल्या नाही, मतदानच काय काय माहित नसतं, आणि गेल्या तिथं काहीतरी कुठलं तरी एखादं बटन दाबून यायचं. अमेरिका नावाचा देश, महिलांना मतदान नव्हतं तिथं, तिथल्या महिला रस्त्यावर उतरल्या, संघर्ष केला दोन दशक, आणि दोन दशकाच्या संघर्षाच्या नंतर तिथल्या महिलांना मतदान आहे. आपल्या संविधानाचं बघा किती महत्व वैशिष्ट्य. आपलं संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला लागू झालं, लागू झाल्याबरोबर पुरुषाच्या बरोबरीने महिलांना मतदानाचा अधिकार आहे. आहे का अधिकार? पण आपण नाही. मग हे आपण इथं सरकार निवडण्याचा आपल्याला अधिकार आहे, पण निवडतो का आपण? नाही. निवडायचं म्हणजे काय करतो, कोणाचे पाचशे आले, आपण शेवट लोक मतदान करत नाही. संध्याकाळी सहाचा टाइम असतो, पाच पर्यंत वाट पाहतो, कोणी पाचशे देईल, कोणी हजार देईल. मग ज्याची जेवढी आली तेवढे घ्यायचे, काय करायचं आपलं, जाऊन बटन दाबून यायचं. म्हणजे आपलं मतदान आपण विकायलो. थोडी कल्पना करा, जसं शाळेमध्ये आपल्याला निबंध लिहायला होता, शेतकरी संपावर गेला, आई संपावर गेली, तसं एखाद्या वेळेस कल्पना करा ना की बुवा आपल्याला मतदानाचा अधिकार नसता तर काय उड्या मारल्या असत्या आपण. आम्हाला अधिकार नाही, आम्हाला अधिकार नाही, लोकांना अधिकार पाहिजे होता सरकार निवडण्याचा, दिला त्याची किंमत आपल्याला नाही. मतदानाची किंमत आहे का? नाही, काहीच किंमत नाही. मग या सरकारला धारेवर सुद्धा आपण आणू शकतो. तुम्हाला माहिती आहे सध्या जगात महाशक्तिशाली महासत्ता म्हणून आपण अमेरिकेकडे पाहतो. त्या अमेरिकेचं सध्या जे कर धोरण पाहिलं असेल, सगळ्या जग हादरलं. आपल्या भारतात सुद्धा सव्वीस टक्के कर लावलेला आहे, पाहिलं असेल. पण त्या ट्रम्प सरकारच्या विरोधामध्ये सुद्धा निदर्शन करण्यासाठी तिथं लोक रस्त्यावर उतरलीत. बघा, आपण रस्त्यावर उतरलोत का? आपण रस्त्यावर उतरलो का? कधीच नाही. आपल्या अधिकाराची जाणीव नाही, अधिकाराची जाणीव का? काहीच नाही. आणि जे उतरले का तेवढेच उतरले, जे लढाई लढायले का तेवढेच लढाई लढतात, बाकीचा काही घेणे नाही का? नाही. प्रत्येकाची लढाई आपण लढत नाही, चल देतात. पण लढाई तर आपण लढत नाही, कुणाच्या वाट्याची लढत नाही, पण जे लढायला का त्यालाही मागं खेचण्याचा प्रयत्न करतो. तो लय मोठा शहाणा झाला का? काय बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु काहीतरी जयंतीच्या निमित्तानं आपल्याला शिकता आलं पाहिजे. म्हणून थोडेसे समाज सुधारकाच्या डोक्यात विचार हे विचार येतात, ते आपण आपल्या डोक्यामध्ये बसवले पाहिजे. थोडं काहीतरी आपण त्याच्यामध्ये बघितलं पाहिजे, काहीतरी फरक पडतो. आणि वाटत असेल आपल्या एका एकट्याचं काय होत असतं, एकट्याचं खूप काही होतं, लक्षात घ्या. एका खासदाराच्या मतामुळे माहिती तुम्हाला अटल बिहारी वाजपेयीचं सरकार पडलं होतं, मागं सांगितलं तुम्हाला. एका मताची सुद्धा किंमत असते. प्रत्येक गोष्टीची आपण पावला पावला जाणीव केली पाहिजे. आणि नशीब भारतासारख्या देशामध्ये आपण जन्माला आलो, कोहिनूर हिऱ्यासारख्या आपल्याला समाज सुधारक लाभले, तर आपण त्याचा काही फायदा असो. संयोजकांनी या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी सत्कार समारंभ केला, त्यामुळं हृदयाच्या तळापासून सर्वांच्या या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. तुम्ही सुद्धा गेल्या पंधरा वीस मिनिटापासून शांततेत ऐकून बसलात. काही जणांचा टाइम झालेला असतो जेवायचा, काही जणांचा टाइम असतो झोपेचा, त्याच्यामुळं ते म्हणतात बुवा एकटेच बोलायला तर आम्हाला काही सांगणार वर्गात एवढं बोलले नाही, वर्गात नव्हता, आता मला माहिती खिडकीतून पाहायचा, ज्या ऐकायच्या त्या तर नाही, तर त्याचं लिहिण्यावर धक्का असायचा. लिहू नका ऐका म्हणलं तरी ते लिहायचे सांगा की नाही, नाही मोठा. आणि काही जण दुपारच्या बॅचचे दिसले तर चेहरे तेव्हा ते हेच ते मास्तर का तुम्ही पहाटा पहाटा म्हणता याचा क्लास करायचा क्लास करा, ते आज मला हे होय याला पाहिलं होतं मी वसमत रोडनं पल्सर गाडी जोरात पळवताना. ते त्या काही विचारामध्ये काही जण बस करते बापा तुले सांगायला काही इतिहास सांगत बसतो काही तर जाऊन झोपायचं, पुन्हा तुझ्यासारखं नाही पाच वाजता बॅला बोलता येतं. आणि पुन्हा
मनातलं ओळखता का सर तुम्ही सगळ्यांच्या सगळ्यांच्या मनातल्या गोष्टी?
नाही रोजच्या संगत असल्यासारखं मला माहिती आहे कोणाच्या काय डोक्यात विचार चालू आहे, सगळं म्हणजे टोपीवाल्याचा विचार काय डोक्यात चालू आहे, गेल्यावर मला काय बोला हे पण मला माहिती आहे, सगळं कोण काय बोलतंय मला अगोदरच माहित असतं. असो पुन्हा एकदा महात्मा फुले आणि दोन दिवसावर ज्या महामानवाची जयंती आली त्या दोन्ही महापुरुषांच्या जयंतीनिमित्त भरपूर शुभेच्छा, धन्यवाद सांगतो.
नाही.
आभार प्रदर्शन करता
नाही नाही करा. ते करा ना.
तर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात आत्ताच सरांनी आपलं आपल्याला मोलाचं असं मार्गदर्शन केलंय, विस्तृत अशी माहिती दिली. ज्या गोष्टी मला सुद्धा माहिती नव्हत्या त्या सुद्धा सरांच्या व्याख्यानातून शिकायला मिळाल्या, माहिती झाल्या. सरांचे खरंच सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानते. सर खूप खूप धन्यवाद सर. आणि सर्व विद्यार्थी प्रशिक्षणार्थी तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून आलात. सरांनी खंत या ठिकाणी व्यक्त केली की मुली आल्या नाहीत. यानंतरच्या कार्यक्रमाला सर मुलींना स्पेशली मी सांगेल की तुम्ही शंभर टक्के हजेरीने या ठिकाणी कार्यक्रमाला हजर राहावं म्हणून. तर सर्व प्रशिक्षणार्थींनी या, या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचा आभार सर्वप्रथम मानायला पाहिजे होते, ते राहिले. तर सरांनी या कार्यक्रमाचं योग्य मार्गदर्शन आयोजन केलं आणि आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलं, त्यामुळे सरांचे देखील खूप खूप आभार मानते. आणि सरांना विचारते.
हो उद्या सतरा बोला घुले सर असतील
बोला हो सर.
थोडस
जा सर, गिरी सर तुम्ही बोला सर.
गिरी सर, दोन शब्द.
गिरी सर जा. अरे नाही. दोन शब्द सर.
काय?
बोलता नाही.
दोन दोन शब्द तरी बोला सर.
गिरी सर जा.
बोल. हा ते गीत म्हणणार आहे. हो गिरी सर एक गीत म्हणणार आहे काय पोवाडा काय
म्हणा म्हणा, म्हण रे म्हण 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 म्हण, येत असेल म्हण.
येत असेल का?
ते इथं नव्हतं ना आपलं हॉल होते नाही का?
इकडे घेऊ शकता सर लेक्चर, रिकामा असतो.
बोर्ड चालत नाही आपला, प्रॉब्लेम आहे बोर्डला. स्पीड मध्ये लिहायला गेलं उमजतच नाही यावर.
हम्म. ते स्टार्टच नाही झाला.